ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
आपल्या सोबत आहेत ज्यांची संपूर्ण महाराष्ट्रभर चर्चा आहेत अशी ती म्हणजेच सौ निर्मला नवले. बातचीत करूया त्यांना सोशल मीडियावरती इतकं भरभरून प्रेम दिलेलं असताना नेमकं काय घडलं ताई?
ताई नमस्कार.
नमस्कार.
तर मी कारेगाव कान्हूर मेसाई पंचायत समिती गणामधून पंचायत समितीची निवडणूक लढवलेली आहे. आदरणीय वळसे पाटील साहेबांच्या माध्यमातून आणि सुनेत्रा वहिनींच्या मार्गदर्शनाखाली दादांच्या माध्यमातून मला पंचायत समितीसाठी उमेदवारी दिली, तर त्याबद्दल मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे मनापासून खूप खूप आभारी आहे. तर ही निवडणूक लढवत असताना आम्ही आमच्या पॅनलच्या माध्यमातून निवडणूक लढवली. त्याच्यामध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचे 2 उमेदवार होते. तर असं आम्ही तिघे जण होतो. जिल्हा परिषदेचे एक उमेदवार आणि पंचायत समितीचे 2. तर आम्ही आमच्या पॅनल प्रमुखाच्या माध्यमातून आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली ही निवडणूक लढवली. जिल्हा परिषदेचे जे उमेदवार होते तर ते मार्गदर्शक होते. त्यांनी 20 ते 25 वर्ष समाजासाठी कार्य केलं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी माध्यमातून, पार्टीच्या वळसे पाटील साहेबांच्या मार्गदर्शनातून. तर त्यांचा निर्णय होता की आपण ही निवडणूक लढवत असताना कोणत्याही चुकीच्या गोष्टीचा वापर करायचा नाही, पैशांचा वापर करायचा नाही किंवा अन्य काही गोष्टी होतात तर त्या गोष्टी टाळायच्यात. तर त्यांच्या मार्गदर्शनाखाली ही निवडणूक लढवली. परंतु विरोधक जे होते तर त्यांनी प्रचंड पैशांचा वापर केला. त्याचबरोबर दारू, ड्रग्ज ह्या गोष्टींचा देखील वापर करून आज माझ्या गावातील 20 ते 30 तरुण असे आहेत की ते ड्रग्जला बळी पडलेले आहेत. उद्या मला त्यांच्या भविष्याची देखील खूप मोठी चिंता वाटते की ते युवक रात्रभर जागे राहावे याकरिता त्यांनी ड्रग्जचा वापर त्या तरुणांवर केला, ते तरुण बळी पडले.
अच्छा, ह्याचे काही आपल्याकडे प्रूफ्स किंवा काही गोष्टी आहेत का, किंवा त्यांची फॅमिली असं म्हणतीये का?
भरपूर गावामधून फॅमिलीचं असं म्हणणं आहे की आमचे मुलं ड्रग्जला बळी पडले, दारूला बळी पडले. तर असे भरपूर उदाहरण आहे आमच्या गावामध्ये.
अवघ्या 300 मतांनी झालेला पराभव तुम्ही जिव्हारी घेतलाय?
नक्कीच मला मला अत्यंत वेदना होत आहेत.
आणि
परंतु एका साईडने मला आनंद देखील होत आहे की पैशाचा वापर न करता जनतेने भरभरून मला आशीर्वाद दिलेले आहे.
हं, हं.
आणि विरोधक जे होते त्यांनी आधी जिल्हा परिषद लढवली होती, तिथे ते पराभूत झाले होते. ते पंचायत समिती सदस्य देखील होते.
अच्छा.
आणि मी ह्या सर्व माझ्या 8 गावांमध्ये मी नवीन होते.
अच्छा.
परंतु ह्या गावातील सर्व जनतेने मला भरपूर मतांच्या रूपाने आशीर्वाद दिले.
हं.
परंतु अगदी थोड्या मतांसाठी माझा पराभव झाला, तो मी मान्य करते.
हं. आता हे जे निवडून आलेले उमेदवार होते हे भाजपाचे होते आणि भाजपाच्या उमेदवाराकडून जर अशा पद्धतीनं तुम्ही जे म्हणालात आता की दारू ड्रग्सच्या माध्यमातून इतक्या वाईट गोष्टी होत असतील, तर तुम्हाला पक्षश्रेष्ठींना भाजपाच्या काही सांगायचंय का?
आणि हो. मी भाजपाच्या पक्षश्रेष्ठींना विनंती करते की त्यांनी पुणे जिल्ह्यामध्ये आणि विशेष करून शिरूर तालुक्यामध्ये ड्रग्जवर लवकरात लवकर कारवाई करावी.
हं, हं. हं.
महाराष्ट्र राज्याचे गृहमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना देखील मी मनापासून विनंती करते की त्यांनी लवकरात लवकर ड्रग्जवर कारवाई करावी आणि विशेष करून शिरूर तालुक्यामधील कारेगाव असेल, रांजणगाव असेल आणि शिरूर तालुका असेल, हा एरिया टार्गेट करून याच्यामध्ये जे ड्रग सोर्सेस आहेत, ड्रग्ज डीलर आहे, त्यांच्यावर कठोरातलं कठोर कारवाई ही त्यांच्या माध्यमातून व्हावी अशी विनंती मी त्यांना करते.
हं. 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 ताई, एक प्रश्न विचारावासा वाटतोय, की आता तुमचा हा पराभव झाला असला, तरी तुमचा कमबॅक तेवढ्याच जोरात असणार आणि असावा, अशा सोशल मीडियावरती अनेक जणांचे कमेंट येत आहे, की ताई थांबू नका, तुम आगे बढो, हार जीत तो सब कुछ होता ही रहता है. याच्यावरती आपलं काय मत आहे?
खरं तर एवढ्या कमी मतांनी माझा पराभव झालेला आहे, तो मी स्वीकारते.
हं, हं.
आणि आनंद या गोष्टीचा आहे की एक रुपया न देता, पैशांचा वापर न करता जनतेने मला एवढे आशीर्वाद दिलेले आहे.
हं, हं. हं. हं, हं. हं.
समोरून एवढा पैशांचा वापर करून देखील एवढ्या कमी मतांनी माझा पराभव झाला.
हं, हं. असो, तुम्हाला भावी वाटचालीस शुभेच्छा.
परंतु जनतेचे आशीर्वाद.
शेवट कुठल्याही गोष्टीचा शेवट हार हा नसतो. त्यातनं पुन्हा नव्यानं तुम्ही उभा राहाल. कारण लोकांचं तुमच्यावरती खूप प्रेम आहे. पहिलीच तुम्हाला नवख्या होता तुम्ही, म्हणून हा जरी पराभव झाला असला तरी पुढं काय करणार आहे तुम्ही?
माझी जनता जे ठरवेल ते मी करेल. माझे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माझ्या मार्गदर्शक आदरणीय सुनेत्रा वहिनी पवार, आदरणीय दिलीपरावजी वळसे पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली येत्या काळामध्ये मी कार्य करेल.
अजितदादा असते तर?
अजितदादा असते तर हा खूप भावनिक प्रश्न ताई तुम्ही विचारलेला आहे मला. पण दादांचं शेवटचं वाक्य ज्यावेळेस माझा पराभव झाला त्यावेळेस मला आठवलं ते म्हणजे राजकारण खूप खराब आहे.
हं.
म्हणजे तुम्ही एका साईडला समाजसेवा, हो, एका साईडला तुम्ही समाजसेवा करताय, गावामध्ये भरपूर विकास कामे करताय, जनतेच्या सुखदुःखात देखील तुम्ही समाविष्ट होताय, तरी सुद्धा जर समाज फक्त 5,000 रुपये घेऊन येणाऱ्या 5 वर्षांचा विचार करून अशा लोकांना जर बळी पडत असेल तर मी दादांच्या मताशी सहमत आहे की खरंच राजकारण हे खराब आहे.
वंगाळ आहे. राजकारण वंगाळ आहे, बरोबर ना? दादांचं वाक्य. हं. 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 हं, हं. हं. अच्छा. एकूणच दादांचा घातपात की अपघात काय वाटतंय तुम्हाला एक कार्यकर्ती म्हणून? कारण तुम्ही दादांच्या अत्यंत त्यांच्या फॅमिलीच्या जवळ आहात, सुनेत्रा वहिनींच्या जवळ आहात, दादांच्या जवळ होता. काय वाटतंय तुम्हाला?
झालेली घटना अत्यंत दुर्दैवी आहे आणि आमची पक्षश्रेष्ठी याबाबत सर्वांना माहिती देते.
हं. तुम्हाला काय म्हणायचंय? एकूण सोशल मीडिया, बातम्या, एक अंतर्मन तुमचं काय सांगतंय?
अंतर्मन तर सांगते की दादा कुठून ना कुठून येतील आणि जी घटना झालेली आहे ती घटना झालीच नाही असं वाटतंय. ते सगळं एक स्वप्न होतं वाईट पडलेलं आणि दादा कुठून तरी येतील असं वाटतंय.
तुम्हाला असं वाटतंय अजून दादा जिवंत असतील असं वाटतंय वैयक्तिक?
वैयक्तिक आता मी सर्व गोष्टी माझ्या जवळून माझ्या स्वतःच्या डोळ्यांनी पाहिलेल्या आहेत. त्या फॅमिलीला देखील मी जवळून ओळखते, त्यामुळे असं नाही बोलू शकत मी.
हं.
झालेली घटना ही खूप दुर्दैवी घटना आहे.
अच्छा. येणाऱ्या भविष्य काळात तुमची काय स्वप्न आहेत तुमच्या गावासाठी एकूणच?
माझी जी स्वप्न होती ती विकास कामे मी सर्व माझ्या गावामध्ये केलेली आहे.
हं.
समाजसेवा करायचं हे स्वप्न आहे, परंतु येणाऱ्या काळामध्ये जनता आणि माझी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी जे मला आशीर्वाद देतील त्यांच्या माध्यमातून मी कार्य करेल.
हं. अच्छा ताई, thank you. तुम्हाला भावी वाटचालीस Tee Cha Jaagar news हे महिलांसाठी महिलांनी चालवलेलं चॅनल आहे आणि एक महिला म्हणून आम्ही तुमचा आदर करतो आणि तुमच्या भावी वाटचालीस भरभरून शुभेच्छा देतो. नमस्कार ताई.
Thank you so much ताई. Thank you.
हो.